आपल्या अभिनयाने मराठी कलाविश्वात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे मृणाल कुलकर्णी. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर राजा शिवछत्रपतीमधील त्यांनी साकारलेली राजमाता जिजाऊ यांची भूमिका आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. नुकतंच त्यांनी एका कार्यक्रमात राजा शिवछत्रपतीच्या शूटिंग दरम्यानचा एक किस्सा सांगितलाय. त्या म्हणाल्या की मी जेव्हा राजा शिवछत्रपतीचं शूटिंग करत होते तेव्हा मी माझ्या लेकाला बरोबर घेऊन जायची आणि मला वाटायचं की बाल शिवाजीचं शूटिंग सुरू आहे, त्याला मजा येईल बघायला. एकदा मी त्याला घेऊन गेले तर दिवसभर माझ्याबरोबर तो होता आणि शिवाजी महाराज लहान असं शूटिंग सुरू होतं. तो दिवसभर माझ्याबरोबर होता आणि नंतर रात्री शूटिंग संपल्यानंतर मी त्याला म्हटलं, आवडलं का रे तुला? तर तो म्हणाला, हो आवडलं. पण म्हणाला, माझ्या मनात एक विचार आला, शिवाजी महाराज शिवाजी महाराज झाले यात काही विशेष नाहीये. मला समजलंच नाही, इतका लहान मुलगा लहान तोंडी मोठा घास घेतोय. त्याला विचारलं म्हणजे काय? मला म्हणाला की बघ ना, त्याची आई त्याला उठवताना कोणती गाणी म्हणते? तर स्वराज्याची गाणी म्हणते. त्याला दूध पाजताना काय म्हणते? तर स्वराज्य. त्याला जेवायला घालताना कोणत्या गोष्टी सांगते? तर नरसिंहाच्या गोष्टी सांगते. त्याला काय शिकवते? तर घोडेस्वारी आणि तलवारबाजी शिकवते. सतत सांगते की आपल्याला आपल्यावर झालेल्या अन्यायाला आपण कधीही माफ करता कामा नये, आपण त्याची परतफेड केलीच पाहिजे. असं जर आई सारखं तेच सांगत राहिली तर मग शिवाजी महाराज होणारच की, असा किस्सा मृणाल यांनी सांगितलाय. तर राजा शिवछत्रपतीनंतर सुद्धा मृणाल यांनी अनेक सिनेमांमध्ये राजमाता जिजाऊ यांची भूमिका साकारली आहे आणि प्रेक्षकांना सुद्धा त्यांना या भूमिकेत पाहण्यास खूप आवडतं. मृणाल यांनी साकारलेली राजमाता जिजाऊंची भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.